ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानदेवकृत सद्भाव शब्दाचा अर्थ. ओवी आहे तीनशे ऐंशी ते तीनशे शहाऐंशी. श्लोकातील सद्भाव शब्दाचा अर्थ ज्ञानदेव स्पष्ट करून सांगत आहेत.
तरी सच्छब्दे येणे आटोनी असताचे नाणे, दाविजे अव्यंग वाणे सत्तेचे रूप.
तर या सत शब्दाने असत पदार्थ मात्राचा निरास करून सत्तेचे म्हणजे ब्रह्माचे निर्दोष स्वरूप दाखवले जाते.
जे सतची काळे देशी होऊ नेणेची अनारिसे, आपण पा आपण असे अखंडित.
ज्या सत्तेचे स्वरूप देशाने अथवा कालाने बदलणे जाणत नाही व जी सत्ता आपण आपल्या ठिकाणी अखंडित आहे,
हे दिसते जेतुले आहे ते असतपणे जे नोहे, देखता रूपी सोये लाभे जयाची.
हे जेवढे साकार जगत दिसत आहे तेवढे असत असल्या कारणाने जी ब्रह्मवस्तू ते जगत नाही असे पाहिल्याबरोबर म्हणजे अनुभवल्याबरोबर ज्या ब्रह्मवस्तूच्या स्वरूपाचा आश्रय मिळतो,
तेनेसी प्रशस्त ते कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म, देखिजे करुनी सम ऐक्यबोधे.
सर्वात्मक ब्रह्म झालेले जे प्रशस्त कर्म त्याचे त्या सत्संज्ञक ब्रह्माशी ऐक्य करून त्यास आपल्यासह अद्वैत अनुभवाने पाहावे.
तरी ओंकार तत्कारे जे कर्म दाविले ब्रह्माकारे, ते गिळूनी होई जे एकसरे सन्मात्रची.
तर ओंकार व तत्कार यांनी जे कर्म ब्रह्मस्वरूप झाल्याचे दाखवले ते गिळून म्हणजे ते कर्म ब्रह्मस्वरूप झाले खरे, पण ते कृत्य करणारा मी वेगळा आहे ही भावना नाहीशी करून एकदम ब्रह्ममात्रच व्हावे.
ऐसा हा अंतरंगू सच्छब्दाचा विनियोगू, जाणा म्हणे श्रीरंगू मी ना म्हणे हो.
असा हा सच्छब्दाचा अंतरंग विनियोग समज असे श्रीकृष्ण म्हणतात. अहो, मी ज्ञानदेव म्हणत नाही.
ना मीची जरी हो म्हणे तरी श्रीरंगी दुजे हेची उणे, म्हणून हे बोलणे देवाचेची.
अथवा असे माझे म्हणणे आहे असे जरी मी म्हटले असते तर भगवंताहून मी वेगळा आहे असे होऊन त्याचे स्वरूपात द्वैत उत्पन्न झाल्याचा दोष घडला असता व भगवत स्वरूपाचे ठिकाणी द्वैत उत्पन्न करणे हाच कमीपणा आहे. म्हणून हे बोलणे माझे नसून देवाचे आहे.
ज्ञानदेव सांगतात की ओंकाराच्या उच्चाराने कर्मास प्रारंभ केला व तत्शब्दोच्चाराने कर्म ब्रह्मार्पण केले तरी तेथे कर्ता वेगळेपणाने उरतो. त्यामुळे अद्वैत प्रत्ययास येत नाही. त्यासाठी सत शब्दाचे प्रयोजन आहे. ज्ञानदेव सद्भाव शब्दाचा अर्थ स्पष्ट करताना म्हणतात की तरी सच्छब्दे येणे आटोनी असताचे नाणे. सतशब्दाच्या योगाने असतचे म्हणजे विनाशीपणाचे नाणे आटवले जाते व सत्तेचे शुद्ध रूप राहते. त्याला सत शब्द हा वापरतात. म्हणून सत म्हणजे परब्रह्म. सत म्हणजे कायम टिकणारे, देशकाल मानाने ज्यात काहीही बदल होत नाही ते सत. विश्व हे विनाशी आहे, त्यामुळे विश्वरूपाने जे प्रतिभासित होते ते सर्व असत आहे. सत शब्द असत पदार्थाचा निरास करून सत असे ब्रह्म प्रत्ययास आणून देतो. ते परमतत्व अखंडित असे आपल्या ठिकाणीच असतं. मग मिथ्या असा विश्वाभास मावळल्यावर त्या परमतत्वाचा प्रत्यय येतो. ते परमतत्वच विश्वाकाराने आहे असे कळून येते. देखता रूपी सोये लाभे जयाची. रूपामध्ये ज्याची सोय लाभते म्हणजे सर्व व्यक्त रूपे एका परब्रह्माचीच आहेत असं कळून येतं. ओंकार व तत्कार यांनी कर्माला ब्रह्मरूपत्व दिले. सत शब्दाच्या विनियोगाने कर्ताही ब्रह्मरूप आहे असं ज्ञान झालं. मग अशा त्या परब्रह्मात सत शब्दाचा विनियोग करून लीन होऊन जावं, स्वतःचं कर्तेपणही विसरावं. असा हा सत शब्दाचा अंतरंग विनियोग आहे असं भगवंतांचे म्हणणे ज्ञानदेव सांगत आहेत. असं आपलं म्हणणं आहे असं म्हटलं तर भगवंताहून आपण वेगळे आहोत असं होईल व द्वैत उत्पन्न होईल. यावरून ज्ञानदेव भगवंतांशी एकरूप झालेले आहेत असं दिसून येतं. निवृत्तीनाथानेही पाचव्या अध्यायात म्हटलं होतं की निराळी बोल देखसी सनागर. निराल म्हणजे निरालंब आकाश. निरालंब आकाशात ज्ञानदेवांना श्री कृष्णार्जुनांचा संवाद ऐकू येत आहे. त्यामुळे ते त्या संवादाच्या मूळ अभिप्रायापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. ते भगवत वचनाशी एकरूप झालेले असल्यामुळं ज्ञानदेवांच्या मुखातून जणू काही भगवंतच बोलत आहेत. अशा प्रकारे ज्ञानदेवांना द्वैतात राहूनही अद्वैत भोगण्याची युक्ती सापडलेली आहे. श्रीकृष्ण व ज्ञानदेव येथे सत शब्दाशी एकरूप झालेले आहेत. हाच सत शब्दाचा श्रेष्ठ विनियोग आहे. पुढे ज्ञानदेव सत शब्दाचे सामर्थ्य विस्ताराने वर्णन करतात. तो भाग आपण उद्या पाहू.